मुंबईतल्या जुहू बीचवर एका युवकाचा बुडून मृत्यू झालाय. शनिवारी संध्याकाळी ही दुर्घटना घडली. मित्रासह तो फोटो काढत असताना त्याचा तोल गेल्यानं पाण्यात तो पडला. त्यानंतर मुंबईतल्या समुद्र किनाऱ्यावर पोलीस आणि जीवरक्षक यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला. या पावसाळ्यातली ही पहिलीच दुर्घटना आहे. पोलिसांनी समुद्रात खोलवर न जाण्याचं आता आवाहन केलं.
घ्यावी पण तेवढी काळजी पण घ्यायला पाहिजे. लोक प्रशासन सांगते तर तेवढं ऐकावं, पण लोक तेवढं ऐकत नाहीत, काय नाहीत आणि जीव गमावून बसतात.
पोलीस असतात इथे, ते सांगतात रेड अलर्ट आहे जाऊ नका, तरीही ते ऐकत नाहीत. स्वतःचं मनमानी करून ते येतात खरं, पण तरी त्यांनी स्वतःची काळजी घ्यायला पाहिजे मला असं वाटतं.
मला असं वाटतं ज्यावेळेस तुफान असेल आणि वाऱ्याचं प्रमाण असेल पावसात, त्यावेळेस समुद्रावर न जाण्याचा प्रयत्न टा करावा माणसाने. आपली हौसेपोटी जी जीवना जीवन त्यागू नये असं मला वाटतं.
दादर चौपाटीवरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
मुंबईतला समुद्र किनारा सर्वांचाच आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. हजारोच्या संख्येत रोज पर्यटक या समुद्र किनाऱ्यावर फिरण्यासाठी येत असतात. विशेषतः पावसाळ्यामध्ये या समुद्र किनाऱ्याचा आनंद घेण्यासाठी अनेक जण येत असतात, परंतु याचा आनंदावर विरजण पडते ते स्वतःच्याच चुकांमुळे. काही अतिउत्साही पर्यटक हे समुद्रात खवळलेला असताना जातात, स्वतःचे फोटो काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामध्ये आपला जीवसुद्धा गमावतात. अशाच प्रकारची घटना मुंबईतल्या जुहूमध्ये घडल्यानंतर दादर चौपाटीमध्ये अलर्ट करण्यात आला असून जे जीवरक्षक आहेत ते सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आले. पोलिसांचा सुद्धा वेळोवेळी पहारा देण्यात येतोय आणि अशा प्रकारच्या दुर्घटना टाळण्यासाठी हे सर्व केले जात आहे. परंतु पर्यटकांनी मात्र आनंद घेत असताना स्वतः मात्र या सगळ्या गोष्टीकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे, म्हणजे आपला जीव गेला नाही पाहिजे. व्हिडिओ जर्नलिस्ट अशोक सोनावणेचा मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, मुंबई.
तर जुहू बीचवर फोटो काढताना एका तरुणाचा समुद्रात बुडून मृत्यू झाला. त्यामुळे पर्यटकांनी सुद्धा काळजी घ्यावं असं आवाहन आता पोलिसांनी केलंय. मुंबईतल्या बीचवर पोलिसांचा बंदोबस्त असतोच, मात्र अशा पद्धतीनं सेल्फी काढताना एका तरुणाचा बुडून मृत्यू झाला. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं.
सुरक्षेसाठी आहे, आत जाऊ नये म्हणून आम्ही त्यांना आतमध्ये घेतो बस.